श्री स्वामी समर्थ. तारक मंत्राच्या अनुभूती तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकता. एका छोट्या मुलाला झालेला आजार तारक मंत्राच्या पाण्याने बरा झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आमचा बाळ सात्विक सिद्धेश मसूरकर, त्याला आता एक 3 महिन्यापूर्वी नेफ्रोटिक सिंड्रोम हा आजार त्याला झाला होता. आम्ही खूप म्हणजे औषधोपचार केले, पण त्याच्याने काही रिस्पॉन्स एवढा काही चांगला आला नव्हता. नंतर आम्हाला आमच्या स्वामी केंद्रातनं की सांगितलं गेलं की स्वामींचं तारक मंत्र हे तुम्ही 11 वेळा म्हणा आणि ते त्याला पाणी द्या. जसं आम्ही स्वामींचं तारक मंत्र म्हटलं तसं 11 म्हणजे ज्या दिवशी म्हटलं त्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून त्याचे रिपोर्ट हे असे चेंज झाले की जे आम्हाला कधी एक्सपेक्ट नव्हते, ते स्वामींच्या कृपेने झाले. अशी ही स्वामींची कृपा आहे आणि मी स्वामींच्या आयुष्यभरासाठी ऋणी राहीन. आणि हे त्यांना आज त्यांच्या उपकार मी कधीच विसरू शकत नाही, म्हणजे माझ्या हृदयात राहिल्यासारखं झालं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे पचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
Shri Swami Samarth. आताच तुम्ही अनुभव ऐकला. नेफ्रोटिक सिंड्रोम हा 2 ते 6 वर्षाच्या मुलांना होऊ शकतो. या आजाराविषयी थोडक्यात माहिती. हा मूत्रपिंडांचा विकार आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरात तुमच्या लघवीमध्ये जास्त प्रमाणात प्रथिने जातात. नेफ्रोटिक सिंड्रोम सामान्यतः तुमच्या मूत्रपिंडातील लहान लहान रक्तवाहिन्यांच्या क्लस्टरच्या नुकसानीमुळे होतो, जे तुमच्या रक्तातील कचरा आणि अतिरिक्त पाणी फिल्टर करतात. या स्थितीमुळे पायाला सूज येते, हात सुजतात, उलटीसुद्धा तुम्हाला होऊ शकते, विशेषतः तुमच्या पाय आणि गोट्यांमध्ये आणि इतर आरोग्याच्या समस्यांचा धोका वाढतो. त्यामुळे रोज तारक मंत्र म्हणा. तारक मंत्राची ताकद काय ते तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल. एक छोट्याशा मुलीला डॉक्टरांचा काही इफेक्ट झाला नाही, पण तारक मंत्राचा 100% इफेक्ट झाला. Shri Swami Samarth. मूत्रपिंड क्रॉस सेक्शन. किडनी नेफ्रॉन नावाच्या फिल्टरिंग युनिट्सद्वारे तुमच्या रक्तातील कचरा आणि अतिरिक्त द्रव काढून टाकते. प्रत्येक नेफ्रॉनमध्ये एक ग्लोमेरुलस असतो, ज्यामध्ये केशिका नावाच्या लहान रक्तवाहिन्यांचे जाळे असते. तेव्हा रक्त ग्लोमेरुलसमध्ये वाहते. पुढे मी तुम्हाला एक डायग्रॅम देते किडनी आणि आपल्या हा आजाराचं, तर ते तुम्ही डायग्रॅम पाहू शकता. तेव्हा लहान रेणू पाणी, आवश्यक खनिजे आणि पोषक तत्वे आणि कचरा केशिका भिंतीमधून जातात. प्रथिने आणि लाल रक्तपेशींसारखे मोठे रेणू असे करत नाहीत. नंतर फिल्टर केलेले द्रावण नेफ्रॉनच्या दुसऱ्या भागामध्ये तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता, किडनी आणि नेफ्रॉनमध्ये काय त्रास होतो ते जाते, त्याला ट्युब्युलस म्हणतात. तुमच्या शरीराला अत्यावश्यक किंवा आवश्यक असलेले पाणी, पोषक द्रव्य, खनिजे हे रक्तप्रवाहात परत जातात, त्यामुळे तुम्हाला त्रास होतो. अतिरिक्त पाणी आणि कचरा मूत्राशयात वाहते. नेफ्रोटिक सिंड्रोमच्या उपचारामध्ये ते कारणीभूत होऊन किंवा त्या अवस्थेवर असलेल्या स्थितीवर उपचार करणे आणि औषधं घेणे समाविष्ट आहे. नेफ्रोटिक सिंड्रोममुळे तुमचा संसर्ग आणि तुमच्या अवयवांमधील किंवा रक्ताच्या गुठळ्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका वाढू शकतो किंवा तुमच्या शरीरामधील पेशींमध्ये गुंतागुंत टाळण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा आणि आहारातील बदलांची शिफारस करू किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर रोज स्वामींची सेवा केली, त्याचबरोबर तारक मंत्र म्हटलं तर मला वाटतं ही समस्या उद्भवणार नाही. श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, स्वामींची सेवा करा, नक्कीच मेवा मिळेल. पुढे तुम्हाला या सिंड्रोमची एक डायग्राम दिसते, ज्याच्यामध्ये किडनी आणि नेफ्रॉनची सिस्टीम दाखवलेली आहे. एवढ्या छोट्या मुलांना जर हा त्रास होत असेल तर तो खूप भयानक आहे. त्यामुळे आपल्या मुलांना काही होऊ नये यासाठी तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायला हवा. एक तारक मंत्र म्हणायला 1 मिनिट लागतो, त्याप्रमाणे 11 वेळा तारक मंत्र म्हणणे काही अवघड नाही. श्री स्वामी समर्थ. तारक मंत्राची अनुभूती खूप आहे, भरपूर जणांना आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा आजपासून रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अशक्य ही शक्य करतील स्वामी। दुसऱ्या डायग्राममध्ये पण नेफ्रोटिक सिंड्रोमची असेसमेंट आहे की आपल्या लहान मुलांना त्याचा किती त्रास होऊ शकतो। पहा, ब्लड क्लॉट होऊ शकतो. ब्लड क्लॉट झाल्यावर तुम्हाला माहिती आहे काय होतं. आणि एवढ्या छोट्या मुलांना जर सूज येणं, ब्लड क्लॉटिंग होणं हा खूप भयानक त्रास आहे. त्यामुळे रोज हा त्रास सहन करण्यापेक्षा रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणणे, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणे सर्वात उत्तम उपाय आहे. आणि